तर मित्रांनो, आपली पाठीमागे एक ऑफर होती, 2.5 किलो मच्छी खा आणि 1001 रुपये बक्षीस जिंका. ती सध्या ऑफर बंद केलेली, पण भैया खास आवर्जून पुण्यावरून आला. म्हणला भैया खास आज भैयासाठी ऑफर देतो, 2.5 किलो मच्छी खा आणि 1001 रुपये बक्षीस जिंका. तर बघू भैया 2.5 किलो मच्छी खाते का कसं?
2.5 किलो मच्छी खाणार आहे आणि 2.5 किलो मच्छी खाल्ल्याच्या नंतर 1001 रुपये बक्षीस मला मिळणार आहे. तर चला भेटूया थोड्याच वेळात. दादा चलते तो मास, दादा सुनते तो मास, दादा देखे तो मास, मास. फिर से बोलो. आपला कोटा संपला की हे या तुम्ही भाऊला आता ते पैसे किती भाऊ? 1000 रुपये. 1000 रुपये भाऊला दिलेत आपण. आता
1000 रुपये कंपनी दिले ते आपल्याला, शब्दाला मान ठेवलेला आहे.
काय विषय नाही, शब्दाला मान नाही भाऊने आपल्या शब्दात.
कुठून व्हिडिओ बघताय कमेंट करून नक्की सांगा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कुठून व्हिडिओ पाहताय नक्की सांगा.
आज नाश्त्याला काय?
आज नाश्त्याला एक आगळा वेगळा पदार्थ आहे. इडलीच आहे, पण मी माझ्या हिशोबाने जरा वेगळंच केलेलं आहे. त्या डोसा इथं मी बनवायला टाकलाय, डोसे पण बनवले आणि बघा असं मी बनवलेला आहे इडलीचा प्रकार. पिवळा कलर, हिरवा कलर, ऑरेंज कलर, सफेद कलर आणि हा लाईट.
लाईकला डन करा, लाईव्हला डन करा, लाईक करा.
सांबार आणि चटणी. आणि दुपारच्या जेवणासाठी इथे मी बनवलेलं आहे कांद्याच्या पात्याची भाजी, हे कांदा आणि ही ज्वारीची भाकरी. आमच्या रोकडे साहेबांना गावाकडच्या पद्धतीने खूप आवडतो असे पातीचा कांदा, त्याच्यामुळे मी बनवलेला आहे.
बाई, आज आपल्याला मस्त चपात्या वरण खायचं आपल्याला. हा? त्या 2-3 दिवस गावाकडे होती मी, आल्यावर आई तुम्ही करा म्हणतात म्हणायचे आधी तुम्ही म्हणायले तुम्हाला काय तर म्हणणार वरण आपल्याला कसं करायचं का तिखट?
अरे शेवडीला काय खाते शेवडे? 3 दिवस झालं आली तशी गार पाण्याने आंघोळ करायला लागली हा, आता शेंबूड आलाय. बोल ना. गोकुळ गोकुळ दवाखान्यात जायचं का तुला? आव. अशा बहिणी बहिणी येऊन राहतात हा. आणि मला बाजूला टाकतात दुसरीला. मला वाटलं ना भाऊजा भांडणं खेळायचं आता, पण नाही खेळत भांडणं या. मला वाटलं त्या दोघीचं भांडणं लागले म्हणजे मला न्याचं भेटून बोलायला. तिला तरी हिसकूट नाही तर हिला तरी हिसकूट. पण त्या भांडणच करीत नाही, काय करावं मलाच कळणार झालं. त्याच्यामुळे मीच म्हणलं त्यांना मनाने की काय काय करणार खायला त्या दोघी नाही तर ही काही म्हणत नाही, ती म्हणते आहे तर ना खायला पटकन मला भूक लागली. त्याच्यामुळे मी काय विचार बाय, आज काय खाणार आहे तू? काहीच नको झोपायचं, उपाशी राहू नको बाय, माणसं रोज असतं होत असतं.
कुठून बघायला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. काय प्रश्नाची उत्तरं असतील ते नक्की विचारा. माझ्या मैत्रिणी बहिणी कुठून व्हिडिओ पाहिल्या ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आज कोणतंही काम करीत नाही आहे, फ्री बसले दुपारी आणि म्हणलं फ्री बसून जे आहे ना कोणते कोणते प्रश्नाचे उत्तरं ते आरामशीर द्या म्हणून आज दुपारी जे आहे की नाही लाईव्ह घेतली, नाही तर सकाळीच घेत असते मी. तर आज लाईट पण नाही आहे सकाळपासून आणि थोडंसं की नाही अजून मुलगाही जेवायला आला नाही, त्याच्यामुळं जरासं टाईम आहे. आणि सगळे जेवून गेल्याशिवाय की नाही घरातले कामं बिलकुल सरत नाही. जसं की मिस्टरचं माझं आत्ता जेवण झालं आणि अजून मुलगा राहिला जेवायचा. असं आमचे जेवण 2 ते 2:30 वाजेपर्यंत चालतात रोज पण. तुमचे जेवण झाले की नाही नक्की सांगा. आज भाजीला काय केले काय नाही ते पण सांगा. आजचं तुमचं रुटीन कोणतं होतं, काय वेगळं केलं ते पण कमेंटमध्ये सांगा.
पाठीमागे एक व्हिडिओ टाकला होता महिलांसाठी, अर्धा किलो मासा खा आणि 1001 रुपया बक्षीस जिंका. ती बी फक्त 15 मिनिटामध्ये. मावशी आली ते चॅलेंज पूर्ण करण्यासाठी बघू ती खास कशी. चला.
माँ के पेट से मरघट तक है तेरी कहानी, पग पग प्यारे सूरज ठोस मजबूत भरोसा अपने सपनों पे करना, जितने मुंह उतनी बातें गौर कितनों पे करना, आज लोगों की बारी जो कभी देने।
पाठीमागे एक व्हिडिओ टाकला होता महिलांसाठी, अर्धा किलो मासा खा आणि 1001 रुपया.
भावनो, कशावर सगळे ते आज आली ते म्हणजे शिवल्याना, म्हणजे खरपांचे शिंपले धरायला पाणी.
आत्ता आलाय मुलगा जेवायला. गेट लावून टाक रे, उघडं ठेवू नको.
मन जुडलंय तुमच्यावर.
लाईटच नाही आज. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कुठून व्हिडिओ पाहताय ते कमेंट करा. आणि व्हिडिओ जे आहे की नाही आपल्या चॅनलवर रोज पाहत जा आणि लाईक करीत जा, कमेंट पण करीत जा. हे सगळे फॅमिली व्हिडिओ असतात माझे, तर नक्की रोज जे आहे की नाही रोजचं जे आहे ना एक लॉंग व्हिडिओ आणि छोटा एक शॉर्ट व्हिडिओ कंपल्सरी मी जे आहे ना अपलोड करीत असते. तर चॅनलला सपोर्ट नक्की द्या माझ्या बहिणींनो, ताईंनो. तुम्ही कुठून व्हिडिओ पाहताय ते कमेंटमध्ये नक्की सांगा, कोणत्या गावाहून व्हिडिओ पाहताय. आणि लाईकला डन करा.
आत्या, काय जेवताय आज?
लाईव्हला डन करा, चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज.
काय झाले? मुलीनं चहा आणून दिला, नाश्ता आणून दिला. तर मला म्हणला, मागवता जाय कर मग आंघोळ कर, जेवण कर, आराम कर. म्हणून मी इकडं आले तर जेवायला बघ आले.
अच्छा.
भेंडीची भाजी, चवळीची चटणी, चपाती असं आहे आमचं जेवण. वरण भात आहे, लोणचं पापड आहे, सगळं आहे. तर असं आहे आमचं जेवण. मंडळी, या जेवायला.
आत्या, काय जेवताय आज?
काय जेवायला बस भरपूर केले बाई. आज आले मी
वाढू तुला.
काम चालले.
हा.
झोपायला मला.
वाढ.
कारलं, वांगं आणि मिक्स भाजी. भात बी तिला, भात घ्यायचं.
हा.
भात आहे, भात घ्यायचं.
एवढंच आहे बापरे.
हम्म.
एवढंच आहे.
होय, सकाळी थोडे केलते मी. एक प्लेट केला, आता एक प्लेट. येताना ते ही आण बरं, आज इनोची पुडी घेऊन ये बरं आकाश.
कारला बिरला खाणार ना. हे सांगून दे. असं भाताला फोडणी तर तुला माहित आहे ना मी खाणार आहे भाज्या बिज्या.
तिथं सपक वरण आहे, सपक वरण आहे ना, बघून येते सपक वरण. अरे कारलं वांग आहे रे ते.
अरे मग तुला माहित आहे ना मी खाणार.
खाऊ नको मग, राहू दे. आता तू ही चवळीची भाजी खायना, शेंगाची खायनास, मग रोजचं कोणतं करायची भाजी? आलू पण संपले तर. वरण आहे तिथं सपक.
मिरची आण बोल.
जास्त मिरची खाऊ नको म्हणून सांगितलं ना तुला सकाळी डॅडीने. मिरची खाऊ नको म्हणून सांगितलं नाही? लय मिरचीच हिरवी खाऊ वाटायली तुला तर.
भात आहे का?
आहे ना तिथं बघून, भात आहे ना. सगळे भात बीत सगळे जेव. वरण आहे तिथं.
हॅलो, गुड मॉर्निंग. मी सुनीता. मी स्वयंपाकाचे कामं करते. तर मी आज पुढे पुढे काय काय बनवते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी बनवलं मस्तपैकी पत्ताकोबी आलूची भाजी, छान अशी मस्तपैकी टेस्टी कढी बनवली मी इथं बिना पकोड्याची. आणि आज काकडीने कापून घ्यायचं नव्हतं, तर मी आज स्प्राउट्स बनवून दिलेले आहे. सो फुलके बनवले, किचन क्लीन केलेले आलेले आहेत. दुसऱ्या कामावर मस्तपैकी पनीरची भुर्जी बनवली आहे आणि छान असं तुरीचं वरण बनवलेलं आहे कुकरमध्ये आणि छानपैकी सहा फुलके बनवलेले आहे. इकडचं किचन क्लीन केले आलेले तिसऱ्या कामावर. तिसऱ्या कामावर तीन फुलके.
बनवले, तडका बनवले डाळीचा मस्तपैकी डाळ तडका आणि छान असं फुलगोबी आलूची भाजी बनवलेली आहे मस्तपैकी. किचन क्लीन केलेलं निघाले माझ्या घरी. प्लीज माझ्या युट्यूब चॅनलला. हॅलो, गुड मॉर्निंग, मी निमिता, मी स्वयंपाकाची कामं करते. तर मी आज पुढे पुढे काय काय बनवते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, पहिल्यांदा बनवले मस्तपैकी पत्ताकोबी आलूची भाजी, छान अशी मस्तपैकी टेस्टी कढी बनवली मी इथं बिना पकोड्याची. आणि आज काकडीने कापून द्यायचं नव्हतं तर मी स्प्राउट करून दिलेले आहे. सहा फुलके बनवले, किचन क्लीन केलेले आले दुसऱ्या कामावर. दुसऱ्या कामावर मस्तपैकी पनीरची भुर्जी बनवली आणि छान असं तुरीचं वरण बनवलेलं आहे कुकरमध्ये आणि छानपैकी सहा फुलके बनवलेले आहे. इकडचं किचन क्लीन केले आणि तिसऱ्या कामावर तडका बनवले.
लाल चटणी कुठं आहे?
खाली आहे गॅसच्या बट्ट्याच्या खाली.
नाही ती.
आहे ना मग बाटल आहे ना एक.
तीच आहे.
हा, लाल बाटल आहे ना.
लाल चटणी तीच आहे.
हा.
तीच आहे का चटणी?
हो हो, तीच आहे, तीच आहे. लाल चटणी तीच आहे. जुनी नाही आता, जुनी संपली.
नाही, ते डब्यामध्ये होती बघ.
हो हो हो, तीच आहे. डब्यातलीच आहे ते.
नमस्कार, राम राम मंडळी. तर मी आलेली आहे आमच्या नणंदबाईच्या घरी. हे आहेत आमच्या नणंदबाई आणि यांचे मिस्टर आहेत, माझे चुलत भाऊ आहेत. भाऊबीज साजरी करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. तर आमच्या नणंदबाईंनी जेवणात काय बनवलेलं आहे तर या बघूया. सगळ्यात पहिलं हे बघा, हे मस्त असं बनवलेलं आहे गावाकडच्या पद्धतीने चांगला रस्सा तरीवाला बकऱ्याचं मटणाचं कालवण आणि इथे बनवलेली आहे चिकन बिर्याणी. एकटीनेच बनवलंय सगळं. हे आहे चिकन रस्सा आणि इथे आहे भात आणि हे बघा, हे आहे ज्वारीच्या भाकरी. भाकरी तर बघा काय आहे, तुम्ही एक एक पण तुम्हाला सारणार नाही. आमच्या मराठवाड्यामध्ये अशा मोठमोठ्या भाकरी बनवतात. तर मंडळी, या जेवण करायला या आणि भाऊबीज साजरी केलेल्या पूर्ण ब्लॉग व्हिडिओ नक्की. नमस्कार.
उद्या आहे आमच्या पिल्लाचा बर्थडे आहे. आज
का घेतलाय?
त्यासाठी आम्ही गेलो.
इस पागल लड़की के लिए बद्रीनाथ से दुश्मनी लेकर तुमने अच्छा नहीं किया. पुलिस कमिश्नर मेरे सामने आने से डरते हैं और तूने हम पर हाथ उठाया.
राजस्थान से वीडियो देख रहे हो आप? धन्यवाद, भरपूर लांबून व्हिडिओ पाहिलाय. राम राम जी, आपको भी राम राम. मैं अच्छी हूँ, आप कैसे हैं? हाँ.
क्या बोला था? लड़की को हाथ लगाऊंगा तो काट डालेगा. ए राघव, छोड़ इसे, थोड़ी देर में ससुरा अपने आप ही मर जाएगा.
लाईव्हला लाईक करा.
मार दो मुझे, अगर मेरे अंदर का शैतान जाग गया तो सोचने का समय भी नहीं दूंगा. मार दो. इसके बाप ने मेरे बेटे को मार कर गलती की, तुमने काली येड़ा को मार उससे भी बड़ी गलती की जिसे तू बचाने आया. आज इसी लड़की के हाथ से तुझे मरवाऊंगा. ए, जल्दी से कर दे मुझे. ले लीजिए. मारो इसे, मारो, मारो,
लाईकला लाईक करा, लाईव्हला चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा प्लीज, लाईव्हला डन करा.
क्या कर रही थी तू? हाँ? पागल हो गई है क्या तू? क्या तेरे मम्मी पापा ने क्या बोला है? तुझे सही सलामत वापस घर ले जाना है. अगर बुलेट खानी पड़ी तो मैं खाऊंगा. तू नहीं समझ गई? देख क्या रहा है? मार डाल दोनों को. ए, अगर अपनी जान बचाना चाहते हो तो भाग जाओ यहाँ से, वरना इनके साथ तुम भी मारे जाओगे.
चिकन बिर्याणी खायची पण जास्त सांगू नको. मग ही कुकरवाली चिकन बिर्याणी dream channel ज्याची चव आहे
लाईट आली का रे? कुठून व्हिडिओ पाहिलाय कमेंट करून नक्की सांगा. कमेंट करा कोणत्या गावाहून व्हिडिओ पाहताय. काय रे? शो शो हाडी. लाईकला लाईक करा. कोण आहे कमेंट करून सांगा कुठून व्हिडिओ पाहताय.
तुसी अशी.
Where is भात? भात कुठं
आहे तिथं गॅसच्या बट्ट्यावरच आहे ना.
आहे की?
हाय, नीट बघ.
नाही म्हणजे?
नाही तर राहू दे मग.
कुठं आहे? नाही की कुठं आहे? आहे की भात? खाली आहे, खाली.
मग तुला खालचं भगवान दिसेना झालं का तुला? राजस्थान भाबो.